श्रावणातील शिवरात्रीचे काही खास उपाय संधी मिळाली तर यातील एकही उपाय तुमच्या कामी येईल. नंबर एक, श्रावणाच्या शिवरात्रीच्या दिवशी पहिले काम आपल्याला हे करायचे आहेत की ह्या दिवशी जेवढे होईल तेवढे आपल्याला निराहार राहायचे आहेत, म्हणजेच आपण कमीत कमी खाण्याचे प्रयत्न करावे. दुसरे काम, आपल्याला लसूण कांदा खायचा नाही आहेत, ते वर्ज्य करायचे आहेत. श्रावण चतुर्दशीच्या दिवशी बेलाच्या झाडाला अकरा वेळा प्रदक्षिणा करत्या वेळेस कच्चे दूध अर्पण करावे आणि कच्च्या सुताचा धागा अकरा वेळा गुंडाळावा. हे स्त्रियाही करू शकता आणि पुरुषही करू शकता. आणि दोन वेळा एक दीपदान करावे, सकाळी आणि सायंकाळी. शिवरात्रीच्या दिवशी दीपदान करावे. आपल्या जीवनात, आपल्या घरात कल्याण होईल. नंबर दोन, श्रावणच्या शिवरात्रीला अकरा दीपदान करावे. यातील एक दीपदान आपल्या घराच्या चौकटीवर, एक दीपदान बेलवृक्षाखाली, एक दीपदान तुळशीमध्ये, एक दीपदान शमी वृक्षाखाली, एक दीपदान जमले तर आपल्या घरातील मंदिरामध्ये आपण करावे. आणि अन्य जे दीप राहिलेले आहेत ते दीपमाला आपण भगवान शिवाच्या मंदिरामध्ये अर्पण करून यावे किंवा बेलाच्या वृक्षाखाली अर्पण करून यावे. नंबर तीन, जमले तर श्रावणच्या शिवरात्रीला एक हजार आठ काळी तिळांनी किंवा एक एकशे आठ काळी तिळांनी किंवा एकवीस काळी तिळांनी किंवा अकरा काळी तिळांनी आपण भगवान शिवाचे पूजन करावे. नंबर चार, जमले तर महाशिवरात्रीला जसे आपण व्रत करतो तसेच आपण श्रावणातील शिवरात्रीलाही व्रत करू शकतो. जर व्रत करू शकत नसेल तर आपण केवळ शिवाची पूजा करावी, तेही आपल्यासाठी खूप लाभकारी आहेत. विशेषतः स्त्रियांनी श्रावणातील शिवरात्रीला आपल्या मुलांना सोबत नेऊन त्यांच्या हाताने श्रावणच्या शिवरात्रीच्या दिवशी मुलांच्या हाताने जल अर्पण करावे किंवा जमले तर ब्राह्मणाकडून रुद्राभिषेक करून घ्यावे. स्त्रियांनी विशेष हे काम मुलांच्या सुख शांतीसाठी जरूर करावे. नंबर पाच, श्रावणच्या शिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शिवाची चार प्रहर पूजा करू शकतो. प्रदोष काळापासून दुसऱ्या दिवशीपर्यंत जर ही पूजा आपण ब्राह्मणाकडून करू शकत असाल तर ठीक आहेत, नाहीतर आपण जिथे पूजा चालू आहे तिथे सामील होऊ शकता. ते पण होऊ शकत नसेल तर आपण शिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन जल आणि काळे तीळ आणि दीपदान करून यावे किंवा आपण शिवरात्रीच्या दिवशी सफेद वस्तूचे दान करावे. तांदूळ, साखर ही तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही पाच अन्नाचे दान करू शकता. एकवीस एकवीस संख्याने म्हणजेच एकवीस गहू, एकवीस हरभऱ्याची डाळ, एकवीस मुगाची डाळ आणि एकवीस पिवळे मोहरीचे दाणे आणि एकवीस काळे उडीद डाळ जर आपण शिवलिंगावर अर्पण करू शकत असाल एक एक करून, ही आपल्यासाठी खूप श्रेष्ठ कार्य आहेत. नंबर सहा, एक हजार आठ बेलपत्रांनी किंवा एकशे आठ बेलपत्रांनी एकवीस, अकरा, पाच किंवा एक बेलपत्र जर आपण भगवान शिवाला अर्पण करून आलात शिवरात्रीच्या दिवशी, ह्यापेक्षा पुण्य दुसरे कोणतेही असू शकत नाही. स्त्रियांनी शिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील जेवण शुद्ध ठेवावे. स्त्रियांनी ह्या दिवशी विशेषतः पिवळे वस्त्र धारण करावे. ह्या दिवशी पिवळ्या बांगड्या घालाव्यात. शृंगार करून माता भगवतीचे पूजन जर शिवालयामध्ये जाऊन केले तर हे खूप श्रेष्ठ काम आहेत. नंबर सात, आपण श्रावणच्या शिवरात्रीमध्ये एक रुद्राक्षाची माळ शिवाला भेट करून यावे, शिवलिंगावर अर्पण करून यावे. बेलाच्या वृक्षाला, शिवलिंगाला आपल्याला जल आणि काळे तीळ जरूर अर्पण करायचे आहेत आणि दूध शिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या वृक्षाला जरूर अर्पण करायचे आहेत. नंबर आठ, जर आपण जलही अर्पण करू शकत नसेल, पूजाही करू शकत नसेल, कमीत कमी शिवाचे दर्शन करू शकता. हजारो पटीने फळ पूजा केल्याने मिळते, तेच फळ शिवपूजा पाहिल्याने मिळते. जरुरी नाही आहेत की तुम्ही शिवपूजा केली आहेत आणि तुमचे कल्याण होईल. तुम्ही एखाद्या भक्ताला शिवपूजा करताना बघितले जरी तरीही तुमचे कल्याण होईल. ही भोले बाबाची कृपा आहेत. ते गिरिराज आहेत, ते आशुतोष आहेत, ते महाबल्लेश्वर आहेत, ते नर्मदेश्वर आहेत, ते केदारेश्वर आहेत, ते सोमेश्वर आहेत. अशा महादेवाचे केवळ आपण पूजन करताना एखाद्या भक्ताला शिवरात्रीच्या दिवशी बघितले ना तर भोले बाबा आपले जीवन भक्तिमय करतील. त्यामुळे हजार गोष्टीचे एक गोष्ट आहेत. एक जलाचे दान, बेलाच्या वृक्षाला दुधाचे दान आणि दीपदान हे तीन कार्य आपण जरूर केले पाहिजेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.